श्री गणेशाय नमः. दिनांक 10 ऑक्टोंबर 2024. आजचे पंचांग. वार बुधवार, विक्रम संवत 2081, संवत्सर क्रोधी नाम, शके 1946, महिना अश्विन, शुक्ल पक्ष, तिथी षष्ठी दुपारी 12:15पर्यंत. दिनविशेष Navartri दिवस सहावा, सरस्वती देवी आवाहन. नक्षत्र मूळ, सूर्यराशी कन्या, चंद्रराशी धनु, करण गरज, योग सकाळी 6:37 नंतर शोभन, सूर्योदय सकाळी 6:31, सूर्यास्त सायंकाळी 6:20, अमृतकाळ रात्री 10:37 ते 12:13, ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:26 ते 5:14. दिवस चौथा. रंग लाल, चौथी माळ, कर्दळीची फुलं. पौराणिक कथेनुसार देवी दुर्गेचे हे रूप कात्यायनी ऋषींच्या कन्या म्हणून अवतरले होते. असे म्हणतात की जे भक्त देवीच्या ह्या रूपाची भक्तिभावाने पूजा करतात त्यांना देवीच्या कृपेने सर्व प्रकारचे भौतिक सुख प्राप्त होते. देवी कात्यायनीची पूजा पद्धत. कात्यायनीच्या मूर्तीला ताजी फुले अर्पण करावी, कुंकुम तिलक लावावा, त्यानंतर वैदिक मंत्राचा जप करावा आणि प्रार्थना करावी. आईला कमळाचे फूल जरूर अर्पण करावे. त्यानंतर तिला नैवेद्य म्हणून मध अर्पण करावा. आरती व क्षमायाचना मागावी. कात्यायनीचे प्रिय फूल लाल जास्वंद अर्पण करावे. नैवेद्य देवीला मध अर्पण करावे. हे अर्पण केल्याने व्यक्तीचे सौंदर्य वाढते असे म्हणतात. देवीचा आवडता रंग लाल रंग कात्यायनी मातेला समर्पित आहे. हा रंग धैर्य आणि शक्ती दर्शवतो. या दिवशी लाल रंग धारण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असं करणाऱ्या भक्तांना माता राणीच्या कृपेने संरक्षण, शौर्य आणि समृद्धी प्राप्त होते. मंत्र: ओम ह्रीं नमः. ओम देवी कात्यायन्यै नमः. बीजमंत्र: क्लीं श्रीं त्रिनेत्राय नमः. आज वार बुधवारची रांगोळी. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.